नमस्कार मंडळी, तर मी बनवला आहे आज पोटभरीचा नाश्ता, ते म्हणजेच मेथीचे पराठे. तर इथे मी एक बाउल गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक जुडी मेथी छान साफ करून घेतली आणि बारीक चिरून घेतली. एक बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, चवीनुसार मीठ,
जेवण आणलं ना.
हळद, लाल तिखट दीड चमचा, क्रश करून ओवा आणि पांढरे तीळ हाताने छान मिक्स करून घेतलं. सर्व जिन्नस हाताने छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर हे पीठ मळून घेतलं.
नाही तर का प्रयत्न करून पाहा लागते.
प्रयत्न करून पाहा लागते. आहे तो पुतण्या याच्यात पोलीसमध्ये म्हणून प्रयत्न आरती पोरी दोघं जण आहे, एक जवळ आहे त्याचा
इथे पीठ मळून झालं. आता पराठा लाटून घेते.
तिला बोलायला लागेल, विचारते तिला बोलायला लागेल पाहिजे कोण आहे. मी तिचा नवरा आहे बोलायला लागेल. तुम्ही काय बोलायला लागेल का रोज टाकू त्याचे लय प्रश्न विचारते.
कोण म्हणे असं?
त्याच्यातल्या कोणते अहो डोक्याचे तेल बनायचे
हो का?
मी इथे पीठ लावून पराठा लाटून घेतला आहे.
तिचा नवरा नाही का बोलायला म्हणजे नवरा काय शकते का तुम्हाला पैदा करू पाहिजे.
इथे घोळण्यासाठी मी गव्हाचंच पीठ घेतलं आहे.
आम्ही बसतो त्या वरांचे आमचे कामं झाले नाही वर करू.
आता पराठा भाजून घेते. जशी पोळी शिजवते तशी दोन्ही बाजूनी छान पराठा भाजून घेतला आणि नंतर त्याच्या भोवताल तेल घातलं.
त्याच्यावर थोडासा दिसते का?
तयार आहे मस्त असा मेथीचा पराठा. तुम्ही पण या खायला.